स्टार्टिंगला आपल्याला किल्ल्यावरती चढाई करताना गडाकडे जाण्याचा मार्ग अशा दिशादर्शक फलक लावलेला आहे. आणि किल्ल्याच्या वरून ही मोठी मारुतीरायाची मूर्ती बनवलेली आहे. आणि समोर मोठ्या दगड का कातळ कोरलेलं मंदिर आहे, आपण ते बघू. हा किल्ला आपल्या इथं आपण बघतोय. इकडे पण कातळात कोरून ठेवलेलं देव आहे आणि पाणी साठा आहे.
एंडिंग व्हायची. आपण पहिले आपण जाऊ स्टार्टिंग करू.
तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास तुमचा पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज आपण आले पुण्यामधील तिकोना किल्ल्यावरती. पुण्यापासून साठ किलोमीटरवरती तर मुंबईपासून एकशे दहा किलोमीटरवरती सध्या आपण तिकोना पेठमध्ये. आणि माझ्या पाठी बघू शकता हा तिकोना किल्ला आहे. आणि याच्या साईडला तुम्ही बघू शकता बघू शकता तुम्ही फॅमिलीसोबत आल्यावरती इकडे तुम्हाला पार्किंगला वगैरे गाडी लावायला भेटेल इकडे. आणि साईडला इकडे हॉटेल पण आहे पाठीमागे. आणि किल्ल्याची चढाई फक्त दीड तासामध्ये दीड तासाची आहे. तुम्ही फॅमिलीसोबत पण या किल्ल्यावरती भटकंतीला येऊ शकता. तर आपण जाऊया किल्ल्यावरती, चला. साईडला तुम्ही इकडे साईडला. तर स्टार्टिंगला आपल्याला किल्ल्यावरती चढाई करताना गडाकडे जाण्याचा मार्ग अशा दिशादर्शक फलक लावलेला आहे. आणि तिकडे किल्ल्याच्या काय माहिती आहेत. आणि इकडे आता कच्चा रस्ता चालू होतोय. इकडे पण पार्किंगसाठी बाईक वगैरे लावू शकता. इकडे पण किल्ल्याच्या माहिती आहेत. किल्ले तिकोना, वितंडगड. आता आपण कच्च्या मार्गाने इकडे मार्गाने आपण प्रवास चालू करतोय वरती. आणि वरती आता ना प्रत्येक जागेवरती तुम्हाला स्टॉल भेटतील पाण्याच्या वगैरे. हा पूर्ण किल्ल्यावरती.
तिकोना किल्ला पुणे जिल्ह्यातील असून हा किल्ला पुण्यापासून सत्तर किलोमीटरवर आहे तर मुंबईपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. तिकोना किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची तीन हजार चारशे फूट इतकी आहे. कार्ला, भाजे, बेडसे, भंडारा, शेलारवाडी, मावळ प्राचीन या बौद्ध लेण्यांच्या सुरक्षेसाठी लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना हे किल्ले बांधले गेले होते.
प्राचीन बंदरांना घाटवाटांशी जोडणाऱ्या बंदरांना अनेक घाटवाटा या परिसरातून जात होत्या. तिकोना किल्ल्याचा उपयोग पवन मावळ या परिसरात लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. बहमनी काळात या गडाचा उल्लेख आढळत असला तरी गडावरील लेण्यांवरून या गडाचे अस्तित्व फार प्राचीन असावे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या काळात सुरुवातीला जे गड घेतले त्यामध्ये तिकोना किल्लाही होता. शिवरायांनी या गडाचे नाव वितंडगड असे ठेवले. पुढे पुरंदरच्या तहात राजा जयसिंगला जे तेवीस किल्ले दिले त्यात तिकोना किल्ल्याचाही समावेश होता.
आणि आपण जसं जसं पुढे जाऊ तसं आपल्या इथं असे बेंच भेटतील बसायला. आणि याच्या डाव्या साईडला पण रॅलिंग लावलेली आहे. इकडनं खाली पूर्ण दरी आहे आणि आपल्याला उजव्या साईडवर जायचं आहे. तर आपण थोडंसं वरती किल्ल्याची चढाई करताच आपल्याला ह्या मोठ्या हा समोर तटबंदी दिसते आणि समोर प्रवेशद्वार आहे, म्हणजे पूर्ण कातळकड्यामध्ये कोरून बनवलेला आहे. हा बघा, हा पूर्ण दगडाच्या कातळकड्यात कोरून बनवलेला आहे आणि हा दरवाजा आताकालीन लावलेला आहे. आणि समोर जे देवळं दिसतात याचा उपयोग त्याकालीन मावळ्यांना इथे राहण्यासाठी किंवा या दरवाजाचं रक्षण करण्यासाठी याचा देवळाचा वापर केला जात होता. आणि समोर आपल्याला पायऱ्या दिसतात. आता याचं संवर्धनाचं काम चालू आहे. हा इथनं स्ट्रेट वरती राहतो रस्ता, तर जाऊया पुढे. तर आपण पहिल्या मुख्य द- प्रवेशद्वारापासून वरती आल्यावरती आपल्या समोर इकडे दोन बुरुज दिसतात. तर आता सध्या संवर्धनाचं काम चालू आहे. आणि ते समोर पण एक प्रवेशद्वार असू शकतो त्या कालीनचा, कारण तशी तर प्रवेशद्वाराचे खांब दिसत इथे. आता आपण मध्यवर्ती आलो किल्ल्यावरती. हे बघा, आता इथं संवर्धनाचं काम चालू आहे, चुन्याचं मिश्रण वगैरे याच्यामध्ये. आणि इकडे पण काम चालू आहे किल्ल्याचं खूप चांगल्या प्रकारे. हे बघा, आता आपल्याला इथे स्टेटवरती यायचं बाले किल्ल्यावर. तर आपण त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ आल्यावरती पुढे चपेटदान मारुती मंदिर दिसतं. पूर्णपणे दगडामध्ये कोरीव मोठी मारुती रायाची मूर्ती बनवलेली आहे. आणि इथं मोठा शेड पण बांधलेला आहे, सावलीसाठी ते आराम करू शकतो. आणि समोर बाकडे पण आहेत बसण्या बसण्यासाठी. तर आपण मारुती मंदिराच्या पुढे आल्यावरती इकडे आपल्या समोर पायऱ्या दिसतात, ते सध्या विस्कळीत झालेले आहेत.
इकडे राहण्यासाठी किंवा इथं लिंबू पाणी वगैरे तुम्हाला भेटून जाईल, नाश्ता वगैरे. पुढे वाड्याचे अवशेष, ऐतिहासिक वास्तू ही समोर. तर कोणी ह्या वास्तूंवरती बसू नका किंवा उभं नका राहू. समोर पण बसण्यासाठी जागा आहे, तिकडे पण बाकडे आहेत आणि इकडे समोर पाण्याची टाकी आहे. तर आपण या ऐतिहासिक वाड्याच्या पुढे आल्यावरती इकडे मोठं एक पाण्याचं टाक आहे पिण्यासाठी, पण सध्या आता कालीन पिण्यायोग्य नाही पाणी. आणि समोर मोठ्या दगड का कातात कोरलेलं मंदिर आहे, तर आपण ते बघू.
कोण गेला स्वतःचा?
पूर्ण दगडाच्या कातळकड्यात कोरून बनवलेलं श्रीराम ध्यानी मंदिर, हे पण पूर्ण दगडामध्ये कोतरून बनवलेलं आहे. आतमध्ये मंदिर आहे. इकडे पण अशा देवळ्या केलेल्या आहेत आणि हे पण पूर्ण दगडाच्या कातळकड्यामध्ये करूनच बनवलेले आहे. तर आपण जाऊया वरती बाल्य किल्ल्यावर. तर आपण त्या खाली लेणीजवळनं म्हणजे श्री श्रीराम मंदिराजवळनं आलो वरती. तर आपल्याला पुढे येताच
सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजेच आपल्याला चुन्याच्या खाणा नजरेस पडतात. त्याकालीन गड किल्ले बांधण्यासाठी चुन्याचा उपयोग केला जात होता.
वस्तू याच्यामध्ये टाकून याचा मिश्रण करून या किल्ल्याचा बांधकामासाठी याचा उपयोग केला जात होता. आणि वरती आपल्याला पायऱ्या दिसतात चढताना. आणि पूर्ण वरती किल्ल्याचा कातळकडा, हा परत प्रवेशद्वार दिसतो समोर, ती तटबंदी आणि हा पूर्ण किल्ला. आता आपण बाल्य किल्ल्याकडे जातो सध्या. आणि ह्या व्यवस्थित असलेल्या पायऱ्या आपल्याला तिसऱ्या प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जातात. तर बाले किल्ल्याकडे जाण्याचा हा पायऱ्या मार्ग आहे, हा बाले किल्ल्याला जाणारा. समोर आपल्याला आता तिसरा प्रवेशद्वार दिसतो आणि ह्या पायऱ्या सध्या चांगल्या स्थितीत आहेत.
तर हा तिसरा प्रवेशद्वार आपण करतोय. इकडे पण देवळ आहेत आणि इकडे पाण्याची टाकी, तर सध्या पिण्यायोग्य पाणी नाही याच्यात. आणि हा स्ट्रीटवरती पायरी मार्ग आहे एटी फाय एटी डिग्रीचा. इकडे हा बुरुज आहे. ह्या बुरुजावरनं पूर्ण आजूबाजूच्या परिसरावरती लक्ष ठेवलं जात होतं. इथं वरती रस्ता यायला.
ते फोटोच काय माझ्याकडे.
आणि आपल्याला हा चौथा प्रवेशद्वार दिसतो अजून एक. आणि साईडने दोन बुरुज आहेत.
ब्लॉग करायला काय? वा वा, चॅनल आहे कोणतं?
हां, आणि ही चौथ्या दरवाजाची कामं दिसते, तर आपण वर जाऊ. आणि हा तटबंदी साईडनी आणि हा पूर्ण एटी एटी फाय डिग्रीच्या पूर्ण पायऱ्या आहेत. पूर्ण दगडाच्या कातळ करत करून ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. आणि हा मोठा बुरुज. तर आपल्याला हा चौथा प्रवेशद्वार भक्कम आता सध्या आवश्यक असलेला नजरेस पडतो. ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे. इथनंही पूर्ण आजूबाजूच्या परिसरावरती लक्ष ठेवलं जात असे त्याकालीन. आणि समोर कातळात काढलेली पूर्ण गुहा आहे, ती बघूया जाऊन. चौथ्या प्रवेशद्वारापासून पुढे आल्यावर इकडे पिण्याच्या पाण्याकडे व ले लेणी येथे दारू पिण्यास सक्त मनाई आहे आणि कुठल्याच किल्ल्यावर व्यसन नाही करायचं. आणि तटबंदी इकडे पूर्ण दगडाच्या कातळात कोरून बनलेली गुहा आहे. इकडे पण कातळात कोरून केलेली गुहा आहे आणि पाणी टाक्या. आणि इकडे तुम्ही ट्रेकिंग आल्यावरती टेंट वगैरे लावून इथे स्टे करू शकता. आणि पण पाण्याची टाकीच आहे, सध्या याच्यामध्ये पाणी नाही आहे. आणि हा पूर्ण सह्याद्री. आणि चौथ्या दरवाजाच्या वरती इकडे पण तटबंदी आहे पूर्ण, पूर्ण तटबंदी किल्ल्याची.
आणि इकडनं हा थोडा रिस्की पॅच आहे बाले किल्ल्यावर जायला. समोर आपला स्वराज्याचा भगवा ध्वज. आपण इकडे बाले किल्ल्याजवळ जातोय वरती. ह्या साईडला रॅलिंग लावलेत आणि रोप आहे ते. ह्या साईडला पूर्ण दरी आहे. हा आपल्याला पाचवा प्रवेशद्वार दिसतो. सध्या कालीन याची पडझड झालेली आहे.
फक्त त्याचं ते इथं पाय ठेवतो, ते पाय ठेवू नको.
आणि समोर पूर्णपणे किल्ल्याच्या माथ्यावरती आलेलो आहोत. आणि इथं बघू शकता ह्यातला पूर्ण कातकडा, तिकडे पण काही गुहा आहेत. इकडे शिवलिंग आहे, इकडे भग्न अवस्थेत नंदी. तर आपण खाली जाऊया. हे पूर्ण पाच दगडींच्या खांब्यांवरती पूर्णपणे वरती हे मंदिर आहे.
ते पण आहे. पूर्ण व्हिडिओ आहे, काय ते सात मिनिटाचे झाले आठ मिनिटाचे.
तर आता आपण मंदिरात प्रवेश घेऊया. समोर शिवलिंग आहे. आता इकडे मंदिराच्या पाठीमागे आपल्याला इकडनं किंवा इकडनं पण बाले किल्ल्यावरती जायला रस्ता आहे, पण तो आपला स्वराज्याचा भगवा ध्वज. आता आपण पूर्णपणे किल्ल्याच्या लास्ट पॉईंट म्हणजे बाले किल्ल्यावर, आणि हा आपल्या स्वराज्याचा भगवा ध्वज. सेम तिकडे पण एक भगवा ध्वज आपला, आणि त्याच्या त्या साईडला एक आहे. म्हणजे या किल्ल्याचा पूर्ण आकार तीन कोणामध्ये, म्हणून याला त्रिकोणा असं म्हटलं जातं. तर आपण त्या पहिल्या टोकाकडे पूर्ण आल्यावरती हा दुसरा टोक आहे. इकडे मोठी पाण्याची टाकी आहे. सध्याकालीन याच्यातलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे, खराब आहे, पण त्याकालीन महाराजांच्या काली ह्या टाकीचा पाण्याचा वापर केला जात होता. आणि हा दुसरा टोक आणि तिसरा टोक त्या साईडला आहे.
तर आता आपण मंदिराच्या पाठच्या साईडला हा पूर्ण वाडा किंवा सदरे बोलू शकतो. सध्या ह्या वाड्यांची पडझड झालेली आहे. पुढे पण किंवा सदर असू शकते, म्हणजे त्याकालीन किल्ला प्रमुख असेल त्यांना राहण्यासाठी या वाड्यांचा उपयोग केला जात असेल. हा सध्या आता याची पूर्ण आणि हा आपला पूर्ण सह्याद्री तिकोना किल्ला पूर्ण ती तीन टोका केलेला. तर आता आम्ही जस्ट गड उतार वगैरे केलेला आहे आणि उद्या शिवजयंती आहे आणि आज आम्ही शिवजयंती निमित्त म्हणजे किल्ले त्रिकोणा ते भांडूप शिवज्योतचा आमचा दौड असणार आहे. तर आमची ज्योत वगैरे वरती आम्ही किल्ल्यावरती प्रज्वलित केलेली आहे आणि ज्योतला सुरुवातही होणार आहे आणि पुढचा आपण ज्योतचा कालावधी बघणार आहेत. तर आता आमचा हा दुपारचा हॉल्ट आहे. इकडे मंदिर पवनानगरमध्ये आणि इकडे हा पाठी डॅम्प आहे मोठा. हा तो मोठा डॅम्प आहे पाठी. इथे पोरांनी आंघोळ वगैरे केल्या. तर इकडनं जेवण वगैरे पोरं जेवतील आणि शिवज्योतला सुरुवात करतील. ही आमचे घोरपडे आमचे आचारी <laughs> यांनी जेवण बनवलेलं आहे, सोयाबीन आणि राईस.
गाडीत पेट्रोल नाही ना म्हणून सांग.
ज्योती निघालेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.